या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी युवकांनी परिश्रम घ्यावेत, जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांचं आवाहन. राष्ट्रवादी युवक प्रमुखा- प्रमुखांची आढावा बैठक संपन्न. दहा जून वर्धापन दिनानिमित्त मुंबई येथे झालेल्या मेळाव्यात राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब यांनी सर्व जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष यांनी सर्व फ्रंटल सेल यांना सोबत घेऊन पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवण्यावर भर द्यावा अशा सूचना देऊन प्रत्येक फ्रंटल सेल अध्यक्ष, कार्याध्यक्ष यांनी पक्षकार्यासाठी वेळ द्यावा असा आदेश दिला. त्या अनुषंगानेच आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक राष्ट्रवादी भवन येथे आयोजित करण्यात आली. या बैठकीत राष्ट्रवादीच्या नेत्या, राज्यसभेवर बिनविरोध खासदार पदी सुनेत्रा वहिनी पवार यांची निवड निश्चित झाल्यानं अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. राष्ट्रवादी युवक राष्ट्रीय अध्यक्षपदी धीरज शर्मा यांची निवड करण्यात आली. त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. नुकतीच लोकसभा निवडणूक होऊन गेली. आता विधानसभा आणि महापालिका निवडणूक जवळ येत असून राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांचे हात बळकट करण्यासाठी पक्ष संघटन मजबूत करण्यात सर्व युवक पदाधिकाऱ्यांनी सहभाग घ्यावा, रात्रीचा दिवस करून पक्ष वाढवण्यासाठी प्रयत्न करावा असं आवाहन जिल्हाध्यक्ष संतोष पवार यांनी केलं. राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांना शहरमध्ये विधानसभेची जागा महायुतीमधून राष्ट्रवादीसाठी सोडवून घेण्याची विनंती केली असून त्यासाठी विधानसभेच्या सर्व बूथ नेमण्यात युवकांनी पुढाकार घ्यावा असं प्रतिपादन कार्याध्यक्ष जुबेर बागवान यांनी केलंय. युवक राष्ट्रवादी सोलापूर शहरातील सर्व भागात चांगल्या पद्धतीनं काम करत असून येणाऱ्या पंधरा दिवसात सर्व शहर कार्यकारिणीतील पदाधिकारी नेमण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल. पक्ष संघटन मजबूत करून अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी प्रत्येक युवक कष्ट घेईल, युवक अध्यक्ष सुहास कदम यांनी वक्तव्य केलं. बैठकीचं आयोजन करण्याचं उद्दिष्ट कार्याध्यक्ष तुषार जक्का यांनी मांडलं. ज्येष्ठ नेते हेमंतदादा चौधरी, आनंद मोस्तार यांनी मार्गदर्शन केलं. प्रदेश सरचिटणीस सनी देवकते, समन्वयक दत्तात्रय बडगंची, महेश कुलकर्णी यांनी आपलं मत व्यक्त केलं. या युवक आढावा बैठकीत जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, जनरल सेक्रेटरी प्रमोद भोसले, युवक अध्यक्ष सुहास कदम, युवक कार्याध्यक्ष तुषार जक्का, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, आनंद मुस्तारे, चेतन गायकवाड, सनी देवकते, दत्तात्रय बडगंची, महेश कुलकर्णी, ओंकार हजारे, अक्षय आवार, कृष्णकांत जका, सरफराज बागवान, समद वेणुगोपाल गडगी, प्रकाश गुंडला, मुजफ्फर बागवान, मुसई बागवान आदी पदाधिकारी उपस्थित होते. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था, पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत M S C I T साडेचार हजार रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था, मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा दोन हजार दोनशे पन्नास रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ, अकरावी बारावी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी, क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. C A C S, I C W A, C M A, B C A, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता दहावीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता बारावीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, ऐंशी मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये ऐंशी मार्काचे दोन सराव परीक्षा व ऐंशी मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण तीन परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, दोनशे तेरा, साखरपेठ, सोलापूर. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास शून्य चार शून्य चार अठ्ठ्याण्णव, शहाण्णव सदतीस एकसष्ट शहाऐंशी छत्तीस.